नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारसभेसाठी उपमुख्यमंत्री देवेन्द्र फडणवीस यांचे पोलीस मुख्यालयातील हेलिपॅड येथे आगमन झाल्यावर नगर शहर आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलंय. यावेळी शहर भाजपचे चिटणीस गोपाल वर्मा यांनी त्यांचे मोहटादेवीच्या मूर्ती देऊन सत्कार करून स्वागत केलंय. यावेळी तुषार पोटे, दत्ताभाऊ गाडळकर, राजेंद्र सातपुते, सचिन कुसळकर, आदेश गायकवाड, साहिल शेख, कैलास गर्जे, विशाल कर्डिले, महेश कलशेट्टी, सविता कोटा, रेणू करंदीकर, ज्योती दांडंगे, श्याम बोळे, नरेश चव्हाण, राहुल जामगावकर, अनिल निकम, सचिन कुसळकर, राजेंद्र सातपुते, करण ढापसे, सुमित बटोळे या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी स्वागत केलं आहे. नामदार फडणवीसांनी प्रत्येक कार्यकर्त्याचा सत्कार स्वीकारला व त्यांच्याशी बातचीत केली. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे, माजी आमदार शिवाजी कर्डिले, आमदार राम शिंदे यांनी पण स्वागत केलं आहे.